महाशिवरात्री हा भगवान शिवाची उपासना करण्याचा पवित्र सण आहे आणि या दिवशी स्त्रियांनी काही विशेष नियम पाळल्यास त्यांना आध्यात्मिक लाभ आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असं मानलं जातं. चला, महाशिवरात्रीला स्त्रियांनी कोणते नियम पाळावेत हे सविस्तर पाहूया. 1. उपवास ठेवणे. पूर्ण उपवास. काही महिला पाण्यासह किंवा पाण्याशिवाय निर्जला उपवास करतात. अर्धा उपवास, फळ, दूध, व्रताच्या पदार्थांनी उपवास करता येतो. साबुदाणा खिचडी, फळ, दूध आणि गूळ वापरता येतो. 2. स्नान आणि शुद्धता. सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. मन आणि शरीराची शुद्धता राखावी. 3. शिवपूजा आणि मंत्रजप. महादेवाची पूजा बेलपत्र, दुर्वा, जल, दूध, धी, मध आणि भस्म याने करावी. नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. 4. मंदिरात जाणे. शक्य असल्यास मंदिरात जाऊन भगवान शिवाचा अभिषेक करावा. अभिषेकासाठी पवित्र गंगाजल, गाईचे दूध, तुळशीपत्र व बेलपत्र वाहावे. 5. संयम आणि सात्विकता. राग, लोभ, अहंकार यापासून दूर राहावे. सात्विक आहार उपवासाच्या वेळी आणि विचार ठेवावेत. 6. रात्र जागरण, जागर. रात्री जागरण करून शिवपुराण वाचन, भजन कीर्तन किंवा ध्यान करावे. 4 प्रहरात भगवान शिवाची पूजा केली जाते. 7. दान आणि सेवा. गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसे दान करणे शुभ मानले जाते. घरात किंवा मंदिरात दिवा लावणे, स्वच्छता करणे यासारखी सेवा करू शकतात. 8. मनःशांती आणि भक्तिभाव. दिवसभर मन शांत ठेवून भगवान शंकराच्या ध्यानात राहावे. आपल्या मनातील इच्छा शंकरासमोर प्रार्थनेत सांगाव्यात. महत्वाचे, महाशिवरात्रीला स्त्री पुरुष दोघांनीही समान श्रद्धा आणि भक्तीने उपासना करावी. स्त्रियांसाठी हा दिवस खास मानला जातो, कारण देवी पार्वतीनेही कठोर तप करून भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त केले होते.